Navi Mumbai शहरात IT कंपन्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असल्यामुळे Navi Mumbai पोलिसांच्या सायबर विभागाकडून जनजागृती म्हणून साय फाय म्हणजेच सायबर फायनान्सची या टीमची स्थापना करण्यात आली असून या टीमच्या माध्यमातून ऑनलाईन फ्रॉड होऊ नयेत याकरिता काम केलं जाणार आहे. या टीममध्ये 500 पोलिसांनी योग्य ट्रेनिंग देण्यात आले असून यापुढे सायबर गुन्हे घडणार नाहीत याची दक्षता ही टीम घेईल. आतापर्यंत Navi Mumbai पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत 250 कोटी रुपयांचा ऑनलाईन फ्रॉड झाल्याची नोंद आहे. ही बाब अत्यंत गंभीरतेने Navi Mumbai पोलिसांनी घेतली असून यासाठी निधी व सहकार्य करण्यासाठी फेडएक्स व युनायटेड हेवे या आस्थापनांनी तयार दर्शविलं आहे आणि फेडएक्सने आर्थिक सहकार्य केलं असून युनायटेडच्या वतीने हे शिबिर आयोजित करण्यात आलं. त्यामुळे आता Navi Mumbai शहर हे सायबर क्राईम मुक्त करण्यावर आमचा भार राहील असं अमित काळे यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहूयात त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे.
आपण आता बघतोय की Navi Mumbai हे जेवढं इमर्जिंग एक सिटी आहे इकॉनॉमिकली, कंपन्या नवीन नवीन या ठिकाणी आहेत आणि इथे जे काम करणारे IT parks आहेत, डेटा सेंटर्स आहेत, त्याच्यामुळे टेक्नॉलॉजी ड्रिव्हन विषय नवी Mumbai मध्ये आणि ओव्हरऑल MMRमध्ये आपल्याला दिसतो. या सगळ्यांमुळे सायबर फ्रॉडसुद्धा वाढलेले आपल्याला एकंदरीत दिसतात. नवी Mumbai चं जर उदाहरण घेतलं तर चालू वर्षामध्ये 250 करोडपेक्षा जास्त रुपये आतापर्यंत लोकांचे सायबर ऑफ झालेले आहे. सायबर फ्रॉडमध्ये लोकांचे आपले गमावले त्यांनी तेवढे पैसे आहेत. चॅलेंज नवीन आहे, त्याच्यामुळे आमच्या माननीय पोलीस आयुक्त सरांनी सायफाय युनिट्स प्रत्येक पोलीस स्टेशनला स्थापन केलं. आतापर्यंत फक्त सायबर पोलीस स्टेशन जे होतं ते क्राईम ब्रांचचं अधिपत्याखाली हे काम करायचं आणि इकॉनॉमिक ऑफेन्स विंग होतं जे इकॉनॉमिक रिलेटेड गुन्हे बघायचं. मात्र पोलीस स्टेशनला पण असं एक युनिट असलं पाहिजे म्हणून सायफाय युनिट्स तयार केलेलं आहे, सायबर प्लस फायनान्स. आणि यांनी नवीन नवीन गुन्हे जे दाखल होतात त्याचा तपास योग्य रीतीने करावे याच्यासाठी त्यांना ट्रेनिंगची गरज होती. ट्रेनिंगसाठी ट्युटर कुठे आहेत किंवा त्याच्यासाठी जो येणारा खर्च आहे तो कोणी करायचा, ह्या बऱ्याचशा समस्या त्याच्यामध्ये असतात. फेडेक्स आणि युनायटेड वे या दोन्ही ज्या ऑर्गनायझेशन्स आहेत त्या एकत्र आल्या. फेडेक्सने त्यासाठी फायनान्शियल मदत केली, युनायटेड वेनी त्यासाठी ट्रेनिंग ऑर्गनाईज केलं. साधारणतः 10 सत्र याच्यामध्ये झालेत.
या संपूर्ण सत्रामध्ये 500 पोलीस ऑफिसर आणि अंमलदार जे आहेत त्यांना ट्रेनिंग दिलं गेलं. ही सुरुवात आहे. यानंतर मॅक्सिमम आमचा जो स्टाफ आहे, जो पर्टिक्युलरली सायफाय युनिटमध्ये काम करणार आहे, तो सायबर पोलीस स्टेशनमध्ये काम करणार आहे, ह्या लोकांचं 100% ट्रेनिंग पूर्ण करणे, येणाऱ्या सर्व सायबर गुन्ह्यांना दाखल करून घेणे, दाखल केलेल्या गुन्ह्यांचं डिटेक्शन ह्या ट्रेनिंगच्या मार्फतीने करणे व जे आरोपी आहे हे याच्यामधनं योग्य आरोपीपर्यंत पोहोचणे आणि त्यांना पकडणे, सोबतच अवेअरनेस वाढवण्यावर सुद्धा आमचा फार मोठ्या प्रमाणात भर आहे. तर निश्चितच हे ट्रेनिंग सत्राची सुरुवात जी आहे ती cyber offence free Navi Mumbai हे करण्यासाठी याचा नक्कीच लाभ होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेरवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.